नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं भजी बनवणार आहे. तर आज आपण बटाट्याची भजी बनवणार आहोत. खूप छान आणि कुरकुरीत असे होतात. तुम्ही बघू शकता खूप छान दिसत आहेत आणि छान असं टम्म फुगलेले सुद्धा आहेत आणि कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत. तर त्यासाठी तुम्ही कोणतेही बटाटे इथं घेऊ शकता. तर मी इथं साधारण असं मध्यम आकाराचे दोन बटाटे घेतलेले आहेत. तर ह्याच्यावरचं साल आहे तो पहिलं असं काढायचं आहे. तर पहिलं मी दोन्ही हे बटाटे आहे तो पहिलं असं वरचं साल आहे तो काढून घेते. त्यानंतर हे बटाटा आहे आपल्याला बारीक असं पातळ कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता मी असं बारीक कट करून घेत आहे. तर हे बघा एवढं पातळ इथं करायचं आहे. तुम्ही जेवढं पातळ करता तेवढं हे बटाट्याची भा भजी आहेत तो छान असं आतमध्येपर्यंत शिजतील. तर दोन्ही बटाटे मी इथं पहिलं कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथं आपण हे बटाटे आहेत तो काळे पडू नये म्हणून म्हणून पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. पाणी कोणतंही घेऊ शकता. तर हे बघा मी सगळे बटाटे आहेत ह्याच्यामध्ये घातलेला आहे आणि हे सगळे असं बटाटे आहेत तो एकसारखं असं कट करून घेतलेला आहे मी आणि छान असं गोल गोलसुद्धा दिसत आहेत. तर आता आपण ते बाजूला ठेवूयात. दुसऱ्या भांडीमध्ये मी इथं बेसन घेतलेलं आहे. तुम्ही बेसनाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर त्यात थोडंसं एक पाव वाटी एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे आपले भजी आहेत तो कुरकुरीत होण्यासाठी. थोडंसं जिरा घालून घ्यायचा आहे, लाल तिखट घालायचं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. हळद इथं घालून घेतलेला आहे आणि त्याचसोबत इथं ओवा मी इथं असं हातात जरा चुरून घातलेला आहे. त्याचसोबत तुम्ही बघू शकता दोनच असं पिंच आहे तो बेकिंग सोडा याच्यामध्ये घातलेला आहे. सगळं एकदा छान मिक्स करायचं आहे. चवीपुरता मीठसुद्धा याच्यामध्ये घातलेला आहे. तर हे सगळं घालून पीठ पहिलं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून हे आपल्याला बेसनाचं पीठ आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. तर एकदम पाणी न घालता असं थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे बेसनामध्ये जे काही गाठी वगैरे असेल ते असं काढून घ्यायचं आहे. तर मी थोडं थोडंसं पाणी घालत आहे आणि आपल्याला हे बॅटर आहे तो छान असं पातळ इथं बनवायचा आहे. तर हे बघा हे असं बॅटर इथं व्हायला पाहिजे.
तर खूप घट्ट झालं की असं बटाट्याला आहे तो जास्त बेसन लागतं, मग ते पीठ पीठ लागतं, छान नाही लागणार भजी. तर तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलेला होता. तर हे बघा भजी असं टाकायचं आहे. एक बटाटा घेतलेला आहे, तो असं बेसनाच्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं आणि त्यानंतर हे कढईमध्ये सोडायचे आहेत. गॅस इथं मध्यम किंवा मोठा ठेवायचा. तर हे बघा सगळे मी इथं असं बटाट्याची भजी आहेत तो कढईमध्ये तेलामध्ये घालून घेतलेला आहे. ह्याला साधारण मध्यम गॅस किंवा बारीक गॅस ठेवलात तरीही चालेल. तर मध्यम गॅसवर एक दोन मिनटं झालेले आहेत आणि त्यानंतर ह्याला मी इथं पलटी करून घेत आहे. तर पहिलं थोडंसं तेल आहे तो वरच्या भागावर घालायचा आहे, म्हणजे बेसनाचं पीठ आहे तो असं चमच्याला चिटकणार नाही. तर सगळे मी इथं पलटी करून घेतलेले आहेत. कलर बघू शकता खूप छान दिसत आहेत. तर हे खूप लवकर होतात बटाट्याचे भजी आहेत. तर साधारण एक तीन ते चार मिनटं इथं झालेले आहेत आणि आपले दोन्ही साईडचे तळून भजी इथं बनवून तयार आहेत. कलर बघू शकता खूप छान दिसत आहेत आणि हे जरा फुगलेले सुद्धा आहेत आणि छान कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत. तुम्हाला इथं दिसत असेल. तर आता हे तयार झालेले सगळे भजे आहेत तो तेलामधून काढून घेऊयात. तर आता असंच सगळे भजी आहेत मी इथं बनवून घेणार आहे. तर तेल आहे तो पहिलं मी वापरलेलाच घेतलेला आहे. तर सगळे बटाट्याचे भजी आहेत तो बनवून तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकसारखे असं छान आपले बटाट्याचे भजी बनवून तयार झालेले आहेत आणि कलर देखील खूप छान दिसत आहेत. तर तुम्ही सुद्धा असं पातळ पातळ बटाट्याचे काप करून बटाट्याचे भजी घरात बनवू शकता. छान असं कुरकुरीत सुद्धा होतात आणि सगळ्यांना बटाट्याची भजी आहे तो खूप आवडतात. तर संध्याकाळच्या वेळी वगैरे हे तुम्ही असं बनवून नक्की खा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.